बदलापूर पूर्व आणि पश्चिमला जोडणारा भुयारी मार्ग, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलाजवळील जो खालचा भुयारी मार्ग आहे फिश मार्केट जवळचा, तिथे आपण आहोत. आणि या ठिकाणची जी आहे परिस्थिती जर आपण बघत असाल तर अनेक वेळेला हा भुयारी मार्ग वाहतुकीच्या कोंडी समस्याला सामोरे जात असतो. यामध्ये टू व्हीलर झाल्या, फोर व्हीलर झाल्या, फोर व्हीलर तर नाही जात, परंतु तीन चाकी जे वाहनं आहेत ती आपल्याला इथे दिसत आहेत. लांबच लांब रांगा बघायला मिळत आहेत. आज जर आपण पहिल्यांदाच बघत असाल तर आज गुरुवारचा टाइम आहे, गुरुवार आहे आज. ही जी ट्रॅफिक आहे, वाहतूक कोंडी आहे, आधी आपल्याला फक्त रविवारी बघायला मिळायची, मात्र आता ही जी परिस्थिती आहे आपल्याला नेहमी बघायला मिळते आहे. जसे की मी आताच सांगितलं की आता गुरुवार आहे आजचा आणि गुरुवारी देखील ही परिस्थिती अपेक्षित नाहीये. यासाठी आता पर्यायी जो मार्ग आहे बदलापूरला उपलब्ध करून दिला पाहिजे. पूर्व आणि पश्चिमला जोडणारा जो अजून एक ब्रिज आहे तो कुठेतरी हवा आहे बदलापूरकरांना आता, कारण ही जी अवस्था आहे ही फक्त शनिवार रविवारी आपल्याला बघायला मिळायची, मात्र आता गुरुवारी देखील बघायला मिळते म्हटल्यावरती काहीतरी आता इथे उपाययोजना करण्याची गरज आहे. हे बघा, लांबच लांब आपल्याला रांगा दिसत आहेत वाहनांच्या. हा, असू द्या ना, मागून देखील आपण बॅक साईडला जरी बघितलं गाडी तरी सुद्धा इथेही आपल्याला ते पूर्ण वाहनांच्या रांगा बघायला मिळत आहेत. आपण वारंवार या संदर्भात लाईव्ह करतो आहे की या जागेवरून जे आहे तीन चाकी वाहन झाले त्यांना येण्या जाण्यासाठी बंदी करण्यात यावी, परंतु बंदी करण्यात यावी म्हणणारे आपण तरी कोण आहोत? यांना पर्यायी मार्ग जो आहे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल उपलब्ध आहे, परंतु हा शॉर्टकट रस्ता असल्या कारणाने जे रिक्षा देखील आपल्याला इथून जाताना दिसतात, परंतु इथले जे रहिवासी आहेत, वाहन चालक आहेत, सर्वांच्याच मागण्या येत आहेत की या परिसरातून, या भुयारी मार्गातून तीन चाकी वाहनांना जे आहेत पहिले बंदी करण्यात आली होती. इथे जे आहे पर्यायी मार्ग हा फक्त येण्या जाण्यासाठी म्हणा किंवा दोन चाकी वाहनांसाठी आहे, तरी सुद्धा लांबच लांब रांगा आपल्याला बघायला मिळतात. तुमच्या प्रतिक्रिया ह्या नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.